तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ब्लॉग शेअर पहा.
तर व्हिडिओची सुरुवात करूया. तर गाईज, आता आपण आलेलो आहे पहिल्यांदा लाईव्ह. तर बघू शकता आम्ही कसे काढतो. हे बघा, आम्ही पहिल्यांदा लाईव्ह आले. Duration lock. Okay, ते म्हणते असं मोबाईल करा. काय प्रश्न मलाच काय कळलं नाही. तरी बघा, अरे काय येते असं. तर हे बघा, हे आपलं सिटी नाही उभं येतंय का आडवं येतंय?
चालू कर ना, नोटिफिकेशन पडलंय. हे बघ, हे बघ, हे बघ,
तर गाईज, आता
पडायला लावतंय.
हे बघ,
आपण पडलेलो आहे लाईव्ह, बघू शकता.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ काका बोलत नाही.
तर चला आता. तर हे बघा गाईज, हे आरुषी आलेली आहे. हाय आरुषी, काय करते आता? डान्स करून दाखव ना तुझा एक, दाखव ना.
हे बघ, हे बघ, इथं दिसते ते बघ.
तर चला आता बॅक साईडला जाऊया.
आमचं कुत्र, आमचं आमचं म्हणजे आमच्या
आमचं डॉग बघा तुम्ही, जे ब्लॉग मध्ये, शॉर्ट्स मध्ये, आमच्या सोसायटी मधलं डॉग. हे असं झोपून असतं सारखं सारखं.
त्या गाडीच्या खाली नाही तर.
हे गाडीच्या खाली असतं, नंतर इथं झोपून असतं. आता बघा मज्जा. सायकर ग खेळ.
नाही, ते आता उठणार नाही, झोपलंय ते गाडी.
<laughs> त्याचा एक भाऊ असतो, तो आत्ता नाही इथं. तुम्ही बघू शकता. बघा आता कसं खेळ. हा झालं बघा.
चल आपण घेऊ, चल
<laughs>
चल, उठ उठ की.
बघू शकता तुम्ही कशी खेळायला लागली ती.
नाही, झोपू दे रे त्याला बिचाऱ्याला. हे बघा, आम्ही इथं पाण्याचे ते चिमण्यांसाठी
ते तुम्ही जे बघितलं ना चिमण्यांचे दोन पार्ट, जे इथे एक लावलेले. हे बघा, हे बाउल्स आहेत आणि हे पण बाउल्स आहेत.
आम्ही पुढे एक लावलेलं आहे. असे आम्ही सगळ्या झाडाला लावलंय आणि इथं कुत्र्याला पाणी ठेवायचं.
हे बघा, हे बघा, हे पण आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे आता उठलाय, आता याला झोप नाही येणार.
ते झोपणार.
काय झालं पप्पांना? ओ हे बघा, आता काहीतरी नवीन लाईव्ह आले, त्यामुळं थोडं आपल्याला सहकार्य.
अपलोड करता येते तुला?
हा, येते.
हा, अपलोड पण करायचं, लक्षात ठेव.
तर हे बघा, आता आपण थोडस खेळायला जाऊया.
माझ्या दोन मैत्रिणी पुढे बसल्यात.
हे बघा, हे दोन मैत्रिणी.
हाय.
त्यांना सांग लाईव्ह.
कुणाला दिसते? जगाला, जगाला. हाय पृथ्वी.
पृथ्वी मॉडेल.
हाय.
श्रीमंत. हा.
ते काय खेळत होते तिथं?
तिथं नाही, काहीतरी खेळतात असं. तर माग पण जाऊया थोडं आपण. त्या डॉगसाठी आपण सगळी सुविधा केलेली. हाय हाय हाय. आता बघ कसं झोपलो आडवा. <laughs> त्यासाठी नाही का आम्ही इथं पाणी पण ठेवलंय बघा. तुम्ही सारखं ब्लॉग. आता पाणी भरलेलं का? थोडं आहे, खूप कमी आहे. हे नाही बघा तिथं खड्डा किती मोठा केलाय हे नाही. ए ए, ए झोपड बंबू आ चल झोपत राहते इथे. हे बघा आमच्या बॅक साइडने कशी अशी सोसायटी. हे बघा सगळे आलेले आहेत आता. <laughs> सगळे नाचतात ते एकदम. आता तुम्ही लाईव्ह आहे.
अजून आले.
हे म्हणाले
Hi, good morning, good night.
Good night.
नाचा नाचा नाचा.
नाचा. <laughs> थांबा थांबा थांबा, तिथंच थांबा, तिथंच थांबा.
यो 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 यो.
ए बास बास बास, आता डान्स बास. तुम्हाला काय येतं? तुम्हाला काय काय येतं? तर आपण ऍक्टिंग करून दाखवू सगळ्यांना बरं का. तू कशाची ऍक्टिंग करणार? हा कर माकडाची ऍक्टिंग. हा तू कशाची करणार? हत्तीची कर. हा <laughs> तू कशाची करती? बंदरची कर, बंदरची करते. <laughs> मंडल तू
रडायची.
रडायची. हा कर रडायची. <laughs> <laughs> चला आता तू कशाची करते श्रिया?
रडायची.
हा हा कर.
रडायची.
<laughs> ओय ओय, त्या डोळ्यात बोट घालू नका. नाही, तसं नाही करायचं. तू कर.
करायला.
तू कशाची करती?
माणसाची कर, माणसाची.
ती माणूसच आहे. <laughs> हा करा, कर. परी हाय, पळाली ती. ए भांडण नाही, भांडण नाही, भांडण नाही, भांडण नाही. परी पळाली.
पुष्पराज झुकता नहीं, झुका देता है.
तू झुकला आता खाली मारण्याचं.
पुष्पराज.
एकदम एकदम ही करती. ए सगळे शांत बस, आता बबली करून दाखवणार. ए शांत, आता बबली करणार. हा बोल. ए हा कर, कर ना पुष्पराज.
पुष्पराज छेड़ेगा नहीं साला.
ए तू काय करती? हा
पुष्पराज झुकेगा नहीं साला.
हा कर.
पुष्पा. पुष्पराज छोड़ेगा नहीं साला.
असं काय?
आता मी करते.
<laughs> तू विचारच कर.
विचार झाला.
अरे कोंबड्याची ऍक्टिंग, कोंबड्याची ऍक्टिंग.
हे बघा कोंबडे.
कोंबडा कोंबडा कोंबडा. चला चला कोंबड्याला उठा आता. ए नाही, कोंबड्या नका करू. वाघ करा, वाघ. ए थांबा आता, थांबा आता. करा तुम्ही नागिन नागिन नागिन. एवढ्या पुढे जाऊ नका, एवढ्या पुढे जाऊ नका, थोडा लांबूनच करा. ते कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही तुम्ही काय करता. ना ही बघ, ही बघ, कर.
हे बघा की गाईज काय झालं, हे बघा.
तिनं तिनं कात्री मारून घेतली.
टक्कला जा.
ए, काय बघती?
आता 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 तुम्ही खेळा, काय खेळायचं तुम्हाला ते खेळा. स्क्विड गेम खेळा.
जे खेळायचं ते खेळा.
ते लाल light, red light, green light.
नीट धर. हा.
Green light, red light. तर डिस्कुलिश.
डिस्क्वालिफाय नाही रे, डिस्क्वालिफाय.
Green light, red light. ते बघ, ते बघ, चाललंय.
ओ कोमा को के. पप्पांना म्हणलं बास का. पप्पांना पप्पांना. ए, ए, ए. येडे. तर आजची व्हिडिओ इथे संपली. मिळूया पुढच्या एक नवीन व्हिडिओ मध्ये आणि पुढच्या एक लाईव्ह व्हिडिओ मध्ये. तर बाय.
ते अपलोड कसं करायचं काकांकडे बघून घे.